नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, फॉर्च्युनरचा आज मैदान संपन्न होतं आहे आणि आदत मैदानात कोणते नंदी गटपात झालेत. मित्रांनो, गट क्रमांक चार नंतर मला वाटतं लाईव्ह चालू झालं, त्याच्यामुळे काही कोण काही गटातील कोणते नंदी गटपात झाले ते माहिती नाही, परंतु गट क्रमांक चारमध्ये बत्तीस शिराळा यांचा छोटा स्पायडर आणि सैराट ही गाडी मित्रांनो गटपात झाले आणि टू व्हीलरसाठी पात्र झाले. गट क्रमांक पाचमध्ये पैरू पैलवान अमर फालके यांचा पि शिवा आणि पिस्टन, शिवा आणि पिस्टन, शिवाचे मित्रांनो जे पिस्टनचं जे नाव घेतलं मित्रांनो, ते पि पिस्टन नाव घेतलं की पिस्तूल घेतलं, लाईव्हमध्ये एवढं क्लिअर ऐकायला नाही आलं, परंतु पैलवान अमर फालके यांचा शिवा आणि सोबत जो नंदी होता ती गाडी गटपात झाली. सहाचा निकाल पेंडिंग आहे आणि सातचा निकालसुद्धा मित्रांनो सांगितला नव्हता. सातमध्ये मला वाटतं पिस्टन बावीस अकरा होता, त्याची गाडी दोन नंबरला मित्रांनो उतरली आहे, परंतु संपूर्ण बाजू बघून निकाल दिला जाईल. आठमध्ये अमित शेठ ढोरे, साहेबराव पाटील नांदेड यांचा कैलासराव आणि रावण हा घरचा साज ही गाडी मित्रांनो गटपात झाली आहे. गट क्रमांक नऊमध्ये प्रणवदादा मोराले मायणीकरांचा आदत किंग अर्जुन ही मित्रांनो गाडी गटपात झाली आहे. सोबत नंदी होता तो सुद्धा टॉपचा होता. त्याच्यानंतर गट क्रमांक दहामध्ये यश परमेश्वर गायकवाड यांचा सुंदर आणि तलेगावकरांचा सुभेदार ही गाडी मित्रांनो गटपात झाली. तर या गाड्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच ज्या नंदींची हार झाली त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. याच्या पुढचे प्रॉपर निकाल तुम्हाला व्हिडिओमार्फत बघायला भेटेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.